नमस्कार मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा आता सुमित्रा महाशिवरात्री निमित्त पुरणपोळ्या बनवत आहे आणि माझं हे बघा पुरणपोळ्या खाणं चालू आहे. तर जेवण अर्ध झालं आहे माझं, खाणं चालू होतं. तर खाता खाता वाटलं एक छोटासा व्हिडिओ काढा म्हणलं सुमित आपल्या ह्या ह्या चॅनलवर, सुमित्राच्या चॅनलवर, त्या चॅनलसाठी व्हिडिओ काढला होता. तर हा काढतो आता. मस्त बनली मित्रांनो पोळी, तूप गावकडच्या पद्धतीमध्ये दिसते आता. पहा आता बघा आता सुमित्रा कशी कशी आता पुरणपोळी बनवते. पण झाला मस्त. बघा अशा पद्धतीने आता गावकडची पद्धत, गावरान पद्धत सुमित्रा लागली आता बनवायला आता, है ना तू?
हो, हे पोळ्या बनवतात आता. पोळं चांगलं दाबून घेतलं.
गरम आहे, गरम आहे. हं? हा
पुढं चिपकवून घ्या लागते एकामेकाले.
मस्त बनली घे, जबरदस्त चव आहे पोळी.
तर हे असे लाटून घेतो आता.
आता तुम्ही हातावर बनवली नाही आता तुम्ही आता लाटणे करा त्या वाटे सुमित्रा.
हो. हा.
त्या चॅनलवर गेला आहे आमचं कुटुंब विलक्स, हातावर पुरणपोळी बनवली मित्रांनो. आता हे लाटत आहे हे पोळी, तर हातावर बनवलेली आहे, त्याच्यावर जाऊन पहा तुम्ही. बघा आता थोडंसं तेल टाकत आहे, थोडंसं अंगावर येते पोळी टाकता मी. हा तू पहिल्या टाके बा, तशीच टाकले कोण नाही काटकाटानं पोळी टाकल्या तसं अंगावर येते. हा
हरूच टाकतो आता, हरू टाकतो.
हम्म. तुम्ही तुम्ही डायरेक्ट टाकलं मित्र नसता जमलं. बघा कसं वाटतं सांगा मित्रांनो. जम नवीन जे कोणी असाल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आमच्या गावाकडचे व्हिडिओज पाहण्यासाठी.